मंडळी, क्रिकेटर्सना देव मानणं तसं आपल्या भारतात नवं नाही. त्यांच्यासाठी जीवाचं रान करणारे अनेक फॅन्सही आजवर लोकांनी पाहिलेत. पण आपल्या आवडत्या टीमचा प्लेअर आऊट झाल्यावर प्रतिस्पर्धी टीमचा एक कट्टर फॅन हसला म्हणून त्याची हत्या करण्याएवढं गंभीर प्रकरण देशात कधीच घडलं नाही. महाराष्ट्रातल्या कोल्हापुरात 27 मार्च रोजी मुंबई वर्सेस हैदराबाद या IPLच्या सामन्यादरम्यान एक मोठं कांड घडलं. नेमकं काय घडलंय सगळे सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, तुम्हाला माहिती आहे 22 मार्चपासून IPLची रणधुमाळी सुरू झाली आहे. पण यंदाच्या IPLमध्ये मॅचच्या, 6-4च्या, विकेट्सच्या आणि अगदी हार जितीच्याही चर्चा कमी आहेत. मग चर्चा कुठल्यात, तर प्लेअर वर्सेस प्लेअर, त्यांचे फॅन्स वर्सेस फॅन्स यांच्यातील राड्याच्या. सोशल मीडियावर आणि ऑन ग्राउंड हेच राडे सुरू आहेत. रोहित शर्माला हटवून हार्दिक पांड्याला कॅप्टन केल्यापासून आता मुंबईचा फॅन बेस शिवसेना आणि राष्ट्रवादीसारखा दोन गटात विभागला गेलाय. रोहितला सपोर्ट करणारे MI fans जीव तोडून पांड्या गँग्सची ठासतायत. रोहितबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर सध्या लोकांच्या मनात तयार झालाय. त्यात आता Mumbai versus Chennai, Rohit versus Dhoni या फॅन्सचे राडे आणि रायव्हलरीजबद्दल तुम्हाला वेगळं सांगायला नको. अगदी एकमेकांचे जीव घ्यायलाही हे मुंबई चेन्नईचे फॅन्स मागं पुढं पाहत नाहीत असं लोक चेष्टेने म्हणायचे. पण आता त्याच चेष्टेनं आणि रोहितबद्दल असणाऱ्या सॉफ्ट कॉर्नरमुळे कोल्हापुरात एक हादरवून टाकणारी घटना घडली आहे. त्याचं झालंय असं, 27 मार्च रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना सुरू होता. रात्री 10च्या सुमारास बंडू तिबिले, सागर झांजगे व बळवंत झांजगे टीव्हीवर IPLचा सामना पाहत होते. त्यापैकी बंडू तिबिले हे चेन्नईचे फॅन, पण मुंबई विरोधात होते म्हणून ते हैदराबादला सपोर्ट करत होते. तर त्यावेळी काय झालं, हैदराबाद विरुद्ध रोहित शर्मा लवकर आउट झाला. रोहित शर्मा बाद होताच चेन्नई सुपर किंग्सचे फॅन बंडूपंत तिबिले यांनी आनंद साजरा करण्यास सुरुवात केली. त्यानंतर बंडू तिबिले व बळवंत झांजगे यांच्यात चेष्टामस्करी सुरू झाली. मात्र तिबिले यांच्या त्या कृतीचा सागर झांजगे व बळवंत झांजगे यांना भयंकर राग आला होता. पुढे त्या मस्करीचं रूपांतर घराबाहेर पडताच मोठ्या भांडणात झालं आणि त्यांच्यात गंभीर मारामारी सुरू झाली. पुढे रागाच्या भरात लाकडी फळी व काठीचा वापर करत सागर झांजगे व बळवंत झांजगे यांनी बंडोपंत बापू तिबिले यांना जबर मारहाण केली. त्या हल्ल्यात बंडोपंत तिबिले गंभीर जखमी झाले. तिबिले यांच्या कानातून आणि नाकातून रक्त येण्यास सुरुवात झाली. पुढे गंभीर जखमी झालेल्या बंडूपंत तिबिले यांना तात्काळ CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं. 3 दिवस तिबिले यांची मृत्यूशी झुंज सुरू होती. मात्र रविवारी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आणि काल ती बातमी राज्यभरात व्हायरल झाली. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील हनुमंतवाडीत हा सगळ्या धक्कादायक प्रकार घडला. दरम्यान या प्रकरणी आता हत्याकांडातील संशयित आरोपी सागर झांजगे व बळवंत झांजगे यांना पोलिसांनी अटक केली आहे. जिल्हा न्यायालयानं दोघांनाही पोलीस कोठडी सुनावली आहे. तर तिबिले यांच्या मागे पत्नी, 3 मुली, जावई, मुलगा, नातवंडे, भाऊ बहीण असा मोठा परिवार असल्याचं कळतंय. पण IPL cricket आणि प्लेयरवरच्या प्रेमापोटी तिबिले यांना जीव गमवावा लागलाय.
या दुःखद घटनेनं परिसरात शोककळा पसरली आहे. मंडळी, आधी फक्त वर्ल्ड कपच्या मॅचचं प्रसारण टीव्हीवर व्हायचं. भारत देशाची टीम म्हणून सगळ्या जाती धर्माचे सर्व राज्यातले लोक त्या एकाच टीमला सपोर्ट करायचे. क्रिकेट त्यावेळी एकोप्याचं प्रतीक मानलं जायचं. पुढे वन डे आणि T20 मॅचेसही टीव्हीवर दाखवल्या जाऊ लागल्या. तोपर्यंत ही परिस्थिती इतकी बिघडलेली नव्हती. पण जशी IPL चालू झाली तसे प्रेक्षक राज्या राज्यात, शहरा शहरात आणि आता घराघरात सुद्धा वाटले जाऊ लागलेत. तसंही आपल्या भारतात विभागलं जाणं, मग ते जाती धर्मात असो की क्रिकेट टीमचे फॅन्स म्हणून, साधारण गोष्टी झाल्यात. पण हे विभागलं जाणं आणि त्यातून होणारी हत्याकांड भयानक आहेत. पण आता ते क्रिकेटसारख्या माणसं जोडणाऱ्या खेळात सुद्धा दिसत असेल आणि त्यातून लोक एकमेकांचा खून पाडत असतील तर ही गंभीर गोष्ट आहे. यावर वेळेत विचार व्हायला हवा. शेकडो किलोमीटरवर राहणाऱ्या अनोळखी लोकांसाठी आपण आपल्या माणसांचे जीव घेणे कितपत योग्य आहे? संबंधित घटनेबद्दल तुमची काय मतं आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.